नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा आपण असं समजूया की आत्ता हा जो महिना आहे, मार्च महिना आहे, त्या मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत जे आहे ते कदाचित, अ, तुमची जी सेकंड लिस्ट जी आहे म्हणजे आन्सर शीट जी आहे ती तुमची पब्लिश होईल. ओके, असं आपण गृहीत धरूया. ओके, आणि जर ती पब्लिश जर होतीये तर मग पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क्स समजणार आणि त्याच्यानंतर आपली जी टायपिंगची जी काही एक्झाम आहे म्हणजेच तुमची जी टायपिंगची स्किल टेस्ट आहे त्याच्यासाठी तुम्हाला काही त्यांनी प्रिपरेशन वगैरे ते सांगतील. ओके, त्या साईटवर तर तसं ते तुम्हाला अवेलेबल करून देतीलच, पण मी काही, अ, जुन्या ज्या काही एक्झाम झाल्या होत्या न्यायालयीन भरतीच्या, त्या एक्झाममध्ये जी, अ, टायपिंगची जी काही परीक्षा घेतली होती, टेस्ट घेतली होती, ती टेस्ट कशा प्रकारे घेतली होती आणि कशावर असते, किती मार्क्स वगैरे आणि त्याच्या पेपरची सेटिंग वगैरे कशी असते हे मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आणि आता हे कशासाठी, मला माहिती आहे की अजून आपल्याला कन्फर्म नाही आहे की परीक्षा जी आहे ती कृतिदेववर होणार आहे की I S M फॉन्टवर होणार आहे. ओके, जेव्हा त्यांचं नोटिफिकेशन येईल तेव्हा ते आपल्याला क्लिअर होईलच, पण हे मी तुम्हाला अगोदर याच्यासाठी सांगत आहे की जेणेकरून समजा जर ती जर कृतिदेववर जर एक्झाम जर झाली तर तुम्हाला मागे ज्या काही एक्झाम झाल्या होत्या त्यांचा एक आढावा घेता येईल आणि ती आपल्याला एक मदत होईल की जेणेकरून आपली जी काही पुढची प्रॅक्टिस आहे त्याच्यासाठी तुम्हाला याची काय करता येईल, तुम्हाला हेल्प घेता येईल. आणि जेव्हा त्याची काही नोटिफिकेशन येईल तर नोटिफिकेशन आल्यानंतर तुमची गडबड होणार नाही. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुमची जी काही टायपिंगची जी काही एक्झाम होणार आहे म्हणजे जी टेस्ट होणार आहे ती कोणत्या सॉफ्टवेअरवर होईल किंवा त्याची सा पेपरची साईज काय असेल, त्याचा फॉर्मॅट वगैरे काय ठेवायचा, मार्जिन वगैरे काय ठेवायची, लाईन, अ, लाईनमध्ये अंतर, लाईन स्पेसिंग वगैरे किती असायला पाहिजे, हे जे काही आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगते, अजूनही ते क्लिअर नाही आहे, नाहीतर मग तुम्ही मला कमेंट करत राहणार की मॅडम नक्की का की लिब्रे ऑफिसमध्येच एक्झाम होणार आहे की वर्डमध्ये होणार आहे वगैरे असं. तर हे जे काही आहे ते जे काही जुन्या न्यायालयीन भरतीच्या ज्या काही परीक्षा झाल्या होत्या त्यांचा हा आपण एक ओव्हरव्ह्यू घेत आहोत की जेणेकरून तुमच्या हाताशी एक इन्फॉर्मेशन असेल आणि ह्या इन्फॉर्मेशनच्या आधारे तुम्ही तुमचं जे काही प्रॅक्टिस आहे ती व्यवस्थित करू शकता. ओके, आता मागे जी एक्झाम झाली होती, अ, टायपिंगची जी काही टेस्ट झाली होती ती आठ जुलै दोन हजार अठरामध्ये झाली होती न्यायालयीन भरतीसाठी. आणि त्या भरतीमध्ये जी काही एक्झाम झाली होती ती तुमची एक्झाम म्हणजे त्या मुलांची एक्झाम लिब्रे ऑफिसवर घेतली गेली होती. ओके, आता लिब्रे ऑफिस म्हणजे काय आहे तर तो एक ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहे. जसं तुमचा वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट वगैरे असतो तसाच तो लिब्रे ऑफिस नावाचा सॉफ्टवेअर असतो. म्हणजे उदाहरणार्थ M S X sorry M S Word घेण्यासाठी किंवा एक्सेल घेण्यासाठी आपल्याला लायसन विकत घ्यावं लागतं किंवा त्याच्यासाठी त्याची लायसन की किंवा क्रॅक व्हर्जन वगैरे लागतं. तसं लिब्रे ऑफिसच्या बाबतीत नाही आहे, तो ओपन सॉफ्टवेअर आहे, त्याच्यासाठी कुठलीही लायसन की वगैरे लागत नाही आहे. आणि लिब्रे ऑफिस कसं डाउनलोड वगैरे करायचा याच्याशी रिलेटेड मी एक व्हिडिओ आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे, तुम्ही तो पहा. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकही दिलेली आहे तुम्हाला डाउनलोड वगैरे कसं करण्यासाठी ते. ओके, तर मग मागे जी एक्झाम झाली होती ती लिब्रे ऑफिसवर झाली होती. म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला पॅसेजची म्हणजे त्या पॅरेग्राफची सेटिंग करायची होती, म्हणजे त्या पेजची सेटिंग करायची होती आणि मग सेटिंग केल्यानंतर तुम्हाला टाईप करायला सुरुवात करायची होती आणि टायपिंगसाठी जो पेज होता तो तुमच्या बाजूला दिलेला होता, म्हणजे त्याची हार्ड कॉपी होती आणि मग नंतर ती जी हार्ड कॉपी आहे ती बघून तुम्हाला समोर त्या सॉफ्टवेअरमध्ये कॉपी करायची होती किंवा टाईप करायचं होतं. ओके, आता पुन्हा एकदा सांगेल, माझ मागे जी एक्झाम झाली होती ती मान माननीय न्यायालय यांनी घेतली होती, जे काही आपलं कोर्टचं डिपार्टमेंट आहे त्यांनी घेतली होती. आता जी तुमची जी काही चाचणी झालेली आहे ती तुमची चाचणी कोणी घेतलेली आहे, टी सी एसने. म्हणून हा संभ्रम आहे की एक्झाम न्यायालयांच्या नियमानुसार म्हणजे जसं कृतिदेव फॉन्टमध्ये होणार आहे लिब्रे ऑफिसमध्ये की टी सी एसच्या नियमाप्रमाणे I S M फॉन्टमध्ये होणार आहे. ओके, अजूनही ते क्लिअर नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगेल, जेव्हा आपल्याला नोटिफिकेशन येईल तेव्हा ते सगळं क्लिअर होईल. पण हे मागच्या परीक्षा ज्या काही झाल्या होत्या त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ओके, तर मग आपण आता स्टार्ट करूया. मी बऱ्यापैकी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की हा जुन्या एक्झामचा आढावा आहे. ओके, तर मग आता आपण लिब्रे ऑफिस चालू करून घेऊया. इथे बघा तुम्हाला त्याचा आयकन दिसत असेल, त्याच्यावर डबल क्लिक करायची की तो जो आहे तो म्हणजे हे तुम्हाला हे असं सगळं परीक्षेमध्ये करायचं होतं. ओके, हे मी सगळं कॅन्सल करून टाकते. कॅन्सल केल्यानंतर फाईलमध्ये गेली मी आणि न्यू पेज घ्यायचे आपल्याला, तर याच्यामध्ये आपल्याला टेक्स्ट डॉक्युमेंट घ्यायचं आहे. ओके, टेक्स्ट डॉक्युमेंट घेतल्यानंतर किंवा इथे जे दिसते ना तुम्हाला राईट डॉक्युमेंट, याच्यावर जरी तुम्ही जरी क्लिक केली तरीसुद्धा तुमच्यासमोर जो पेज आहे तो काय येईल, येऊन जाईल. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की मागे जी काही एक्झाम झाली होती त्या एक्झाममध्ये लिब्रे ऑफिसमध्ये सेटअप कशा पद्धतीने करायचा होता. ओके, तर मग चला मग स्टार्ट करूया. आता सुरुवातीला जे आहे ते कोणता सेटअप होता, म्हणजे टाईप करायचं नाही आहे अगोदर, म्हणजे टाईप करायचं नव्हतं अगोदर. मग अगोदर काय करायची होती, तर त्यांनी न्यायालय जे काही डिपार्टमेंट आहे आपलं, त्यांनी जे काही तुम्हाला सेटिंग सांगितली होती अगोदर ती त्या पेजवर ती सेटिंग पूर्ण करून घ्यायची होती आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जो काही पेज दिला होता, त्या मुलांना जो काही पेज दिला होता तो पेज बघून समोर काय करायचं होतं, टाईप करायचं होतं. मग त्यांनी काय काय नियम सांगितले होते आणि पेजची कशा पद्धतीने सेटिंग सांगितली होती ते आज आपण इथे जाणून घेणार आहोत. पहिले तर काय सांगितलं होतं की लिब्रे ऑफिसमध्ये टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर साईज जी आहे पेजची, सॉरी साईज जी आहे फॉन्टची, म्हणजे तुम्ही जे काही टाईप करणार आहात त्या अक्षरांची साईज किती हवी होती, पंधरा.
ओके, इथे क्लिक करायचे आणि साईज किती घ्यायची आहे पंधरा. ओके, त्याच्यानंतर पुढची सेटिंग सांगितली होती की तुमचा पेपर जो आहे त्याचा फॉर्मॅट जो आहे तो ए फोर असायला हवा. ओके, मग आता तो कुठून करणार आपण, तर तुम्हाला जायचं आहे याच्यामध्ये फॉर्मॅटमध्ये, लिब्रा ऑफिसमध्ये फॉर्मॅट नावाचा टॅब आहे, त्या फॉर्मॅटमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर पेज स्टाईल ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. केल्यानंतर इथे बघा पेज नावाचा एक ऑप्शन येतो, एक टॅब येतो, तिथे तुम्हाला ह्या सगळ्या सेटिंग्स इथे मिळतील आणि मग इथे त्या सगळ्या सेटिंग करून ओकेवर क्लिक करायचे आणि मग टाईप करायला सुरुवात करायचं होतं. ओके, हां, तर मग आता पुढची सेटिंग काय होती, पंधरा तर आपण फॉन्टची साईज केली, मग पेपरचा जो फॉर्मॅट होता तो काय होता ए फोर. इथून वेगवेगळे फॉर्मॅट्स असतात ते, तर त्याच्यामधून आपल्याला कोणता घ्यायचा होता तिथे ए फोर. त्याच्यानंतर ए फोर घेतल्यानंतर बाकी इथे ओरिएंटेशन पोर्ट्रेटच होतं, त्याच्यामध्ये काही चेंज नव्हतं. त्याच्यानंतर मार्जिन सांगितली होती त्यांनी, मग लेफ्ट मार्जिन किती सांगितली होती त्यांनी, तर दोन इंच. तर मी इथे दोन टाईप केले आणि एंटर केल्यानंतर सॉरी हां, ते पुन्हा बंद झालं, आपल्याला शेवटी एंटर करायचं आहे. इथे किती सांगितली होती दोन इंच, हे मी दोन इंच केलं. त्याच्यानंतर लेफ्ट मार्जिन झाली आपली, त्याच्यानंतर राईट, त्याच्यानंतर टॉप आणि बॉटम, ह्या तिघांच्यासाठी त्यांनी एक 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 मार्जिन सांगितली होती, एक एक इंच, सॉरी मार्जिन नाही, एक मार्जिन एक इंच. ओके, प्रत्येकाला काय सांगितलं होतं, एक एक इंच सांगितली होते. ओके, हे झालं. बाकी गटर पोझिशन वगैरे काही सांगितली नव्हते. ते झाल्यानंतर लेफ्ट मार्जिन दोन, राईट, टॉप आणि बॉटम एक एक इंच. हं? त्याच्यानंतर पुढचं काय सांगितलं होतं त्यांनी, लाईन स्पेसिंग जी आहे ती, अ, एक पॉईंट पाच अशी आपल्याला ठेवायची होती लाईन स्पेसिंग. पण आता इथे तुम्हाला कुठेही जे आहे तो लाईन स्पेसिंगचा ऑप्शन दिसत नाहीये. मग आपण आता ही जी स्क्रीन आहे ती काय करणार, ओके करणार, म्हणजे हे जे इफेक्ट आहेत ते आपल्या इथे करून झाले. ओके, आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं लाईन स्पेसिंग म्हणजे दोन लाईनच्या मधलं जे काही अंतर आहे ते किती असायला हवं, तर एकास पाच असणे आवश्यक होतं असं त्यांनी सांगितलं होतं. मग एकास पाचमध्ये कुठे मिळतील आपल्याला लाईन स्पेसिंग जे आहे ते, आता इथे बघा तुम्हाला ऑप्शन येतो set line spacing, okay, right hand साईडला, मग तिथे जायचं होतं आणि इथे तुम्हाला जे आहे इथे दिसते ना स्पेसिंग हा ऑप्शन आहे, त्याच्यावर काय करायची होती तुम्हाला क्लिक करायची होती. ओके, हे सगळं झालं. आता हे सगळं झाल्यानंतर मग पुन्हा काय करायचं होतं, पूर्ण जो पॅसेज आहे, पॅसेज किती होता मागेही वीस मार्क्सचा पॅसेज होता, दहा मिनिटामध्ये तुम्हाला तो पॅसेज जो आहे वीस मार्क्सचा तो तुम्हाला काय करायचा होता, टाईप करायचा होता. म्हणजेच किती, एका मिनिटाला तीस शब्द तुम्हाला टाईप करायचे होते. मग आता समजा फॉर एक्झाम्पल हे मी असंच टाईप करते. ओके, हां, आता हे मी टाईप केलं, एंटर केलं, एंटर करून तुम्हाला खाली यायचं होतं. ओके, आता पुढची सेटिंग काय होती, जेव्हा तुमचा पॅसेज पूर्ण झाला तर पूर्ण झाल्यानंतर पुढची सेटिंग होती, त्याला सिलेक्ट करायचं होतं आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या पॅसेजला जस्टिफाय करायचं होतं. ओके, मग जस्टिफायचा ऑप्शन तुम्हाला कुठे मिळेल? इथे इथे बघा, इथे अलाइनमेंट आहे, ही पहिली लेफ्ट आहे, त्यानंतर सेंटर आहे, त्यानंतर राईट आहे आणि नंतर काय आहे जस्टिफाय. मग ह्या जस्टिफायवर तुम्हाला क्लिक करायचं होतं आणि मग त्याच्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर तुम्हाला शेवटी एक नियम होता त्यांनी सांगितलेला, तुम्हाला प्रिंट कमांड द्यायची होती पूर्ण पॅसेज टाईप झाल्यानंतर. मग प्रिंट कमांड कुठे मिळेल? तर मग फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्यानंतर इथे बघा, इथे प्रिंट, इथे तुम्हाला ती प्रिंट कमांड जी आहे ती तुम्हाला मागच्या ज्या काही एक्झाम झाल्या होत्या त्या एक्झाममध्ये तुम्हाला द्यायची होती. ओके, आणि मग आता इथे फक्त प्रिंटवर क्लिक करायची होती का ते प्रिंट होऊन येत होतं, म्हणजे ते ॲक्च्युली सेव्ह होत होतं. समजलं तुम्हाला? हां. अजूनही मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगेल की जर जर तुमची एक्झाम जर कृतिदेव जर फॉन्टवर जर झाली तर ती अशाच प्रकारे होईल, पण जर तुमची जर टी सी एस कंपनीने जर I S M फॉन्टवर जर एक्झाम जर घेतली तर मग त्याच्यासाठी वेगळे नियम असू शकतात. ते हे जे नियम आहेत, आता मी जे तुम्हाला जे काही नियम सांगितलेले आहेत ते तुम्हाला मागचे जे काही एक्झाम झाल्या होत्या त्या मागच्या एक्झामच्या आधारावर मी तुम्हाला सांगितलेले आहे की जेणेकरून तुम्ही थोडंसं प्रिपेअर राहणार की मागची एक्झाम कशी झाली होती, याच्यासाठी हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तुम्हाला हे बऱ्यापैकी कळलं असेल. जर अजून जर तुम्हाला याच्या रिलेटेड जर काही जर प्रश्न जर असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.